माजलगाव धरणाची ताजी बातमी आता समोर येत आहे. या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे, याचबरोबर धरणात पाण्याची आवक कितीने चालू आहे आणि एकूण धरण किती टक्के भरलेलं आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. अठ्ठावीस सप्टेंबरच्या अकरा वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण तीनशे सत्तावन्न पॉईंट चाळीस दलघमी इतकं भरलेलं होतं. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे पंधरा पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला होता. तर धरणात पाण्याची जी आवक आहे ती एक हजार चारशे एकाहत्तर क्युसेस इतकी चालू होती आणि माजलगाव धरण परिसरात जो पाऊस पडत होता तो पाऊस पडणं बंद झाल्यामुळे पावसाची नोंद देखील आता झिरो मिलीमीटर इतकी नोंदवण्यात आलेली आहे. आणि अठ्ठावीस सप्टेंबरच्या सकाळच्या अकरा वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकोणसत्तर पॉईंट झिरो चार टक्के इतकं भरलेलं आहे. आणि माजलगाव धरणात सकाळच्या पाण्याच्या आवकपेक्षा आता पाण्याची आवक देखील वाढलेली असून आता धरणाची टक्केवारी हळूहळू वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणि माजलगाव धरण हे एकोणसत्तर पॉईंट झिरो चार टक्के इतकं भरलेलं आहे. ही सर्व अधिकृत माहिती ही धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. विषयीची अशीच ताजी अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.